नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत जो टेक्निकल विषय आहे, तांत्रिक विषय आहे ANM चे, त्याचा सिलेबस डिझाईन केलेला आहे. कोणते टॉपिक आपल्याला एक्झाम मध्ये त्यावरचे प्रश्न विचारले जाणार आहेत, या संदर्भात ऑथेंटिक ऑथोराइज सिलेबस कालच डिक्लेअर झालेला आहे. त्याविषयी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तर आपण सुरुवातीला बघणार आहोत ज्या विविध पदाकरिता जागा निघालेल्या आहेत, ANM असेल, GNM असेल, MPW आहे, पशुधन पर्यवेक्षक, आरोग्य सहाय्यक महिला असेल, आहार तंत्रज्ञ असेल, या विविध पदाकरिता तुम्हाला सध्या ऑफर आहे. अगदी 999 रुपयामध्ये 3 मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तांत्रिक विषयासहित सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे बेसिकपासून घेतले जाणार आहेत. सिलेबस कंप्लीट करून दिला जाणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. तसेच टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता आपल्याला 954581838003 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तसेच रेग्युलर बॅच सोबत ANM GNM करिता मेंटरशिप बॅच पण सुरू करण्यात आलेली आहे. कालचा जो निकाल लागलेला आहे 102 पदाचा अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरतीचा, त्यामध्ये 50 ते 55% महिला ज्या आहेत अकॅडमीशी संलग्न आहेत. कोणी बॅच जॉईन केलेली आहे, कोणी टेस्ट सिरीजच्या माध्यमातून असेल, कोणी नोटच्या माध्यमातून असेल, ICDSच्या. खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. कालचा सगळे विद्यार्थी अकॅडमीशी संलग्न आहेत, त्यामुळे तुम्हाला जो आउटपुट आहे यामध्ये मेंटरशिप बॅच ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी महिलांनी जॉईन केली होती त्यांना खूप छान मार्क, 150 प्लस मार्क आलेले आहेत. त्यांचा शुअर रिझल्ट म्हणजे अंतिम निवड यादीमध्ये नाव येणार आहे. तर तुमच्याकरिता पण कमी फी आहे, ऑफर देण्यात येणार आहे. तर रेग्युलर प्लस मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. त्याकरिता तुम्हाला इन्क्वायरी करिता नंबर आहे, त्यावरती आपण संपर्क करायचा आहे. ओके, तर आता लक्ष द्या, महत्वाचा जो तुमचा ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ आहे ANM, त्याचा जो सिलेबस डिझाईन केलेला आहे ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ ANM चा टेक्निकल सब्जेक्टचा, यामध्ये कम्युनिटी हेल्थ नर्सिंग आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक महत्वाची गोष्ट आहे, हा जरी सिलेबस त्यांनी डिझाईन इंग्लिशमध्ये जरी केला असेल तरी तुम्हाला मराठीमध्ये प्रश्न विचारले जाणार आहे, मराठी भाषेमध्ये. ओके, आणि मराठी भाषेमधलं सर्व काही विचारलं जाणार आहे, त्यामुळे लोड घेऊ नका. नाही तर परत म्हणसाल इंग्लिशमध्ये सर सांगतायत सिलेबस म्हणजे इंग्लिशमध्येच प्रश्न आहेत का? नाही, मराठीमध्ये ANM ला, GNM ला इंग्लिशमध्ये आहेत. ओके, कन्सेप्ट झालं तुमचं क्लिअर. त्यानंतर हेल्थ प्रमोशन असेल, नर्सिंग फाउंडेशन, अनाटॉमी हे घेतलेलं आहे आपण, शरीरशास्त्र, फिजिओलॉजी असेल, चाइल्ड हेल्थ नर्सिंग असेल, मिडवायफरी आणि अँड गायनाकॉलॉजी आहे, नर्सिंग मॅनेजमेंट व्यवस्थापन, इन्फॉर्मेशन त्या संदर्भात basic information, education and communication, mental health, psychiatrics आहे, medical surgical nursing, intensive care nursing आहे, मायक्रोबायोलॉजी आणि hospital infection control, vaccination, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या लसी आहेत त्यावरचे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डिसीज आहे, वेक्टर बॉर्न असेल, वॉटर बॉर्न असेल, कोणकोणते डिसीज कम्युनिकेबल आहे, नॉन कम्युनिकेबल आहे, ते पण आपल्याला सिलेबसमध्ये दिलेलं आहे, त्यामुळे त्याचा पण स्टडी करणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे वॅक्सिनेशन प्रोग्राम, कोणकोणते लसीकरणाचे कार्यक्रम राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल त्यामार्फत किंवा प्रादेशिक लेवलवरती जे राबवले जातात ते आपण पाहणार आहोत. कोणत्या डिसीजसाठी कोणती वॅक्सिन अवेलेबल झालेली आहे, कोणत्या कंपनीकडून ती प्रोड्यूस करण्यात आलेली आहे, त्या संदर्भात सर्व आपण माहिती घेणार आहोत. त्यासोबत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे national communicable and non communicable disease programme आहेत, संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य जे आजार आहेत, जे प्रोग्राम त्या संदर्भात इम्प्लिमेंटेशन केलं जाते, ज्याचं राबविले जातात, ते संदर्भात सर्व अपडेट नोट्स अवेलेबल आहेत ई बुक स्वरूपामध्ये. ओके, आणि प्रिंटेड पण अवेलेबल आहेत. तर हा जो डिझाईन केलेला सिलेबस आहे नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत संबंधित विषयाचं ज्ञान सुरुवातीला जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलं होतं, परंतु आपण जे मेल केले होते, निवेदन सादर केलं होतं की आम्हाला ऑथेंटिक जो सिलेबस आहे टेक्निकलचा तो सांगा, तर तसा प्रत्येक पदाकरिता त्यांनी सिलेबस डिझाईन केलेला आहे. तर एवढा सिलेबस आपल्याला अभ्यासायचा आहे टॉपिक, त्याच्या बाहेर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाणार नाही. ओके, आपल्याला परत एकदा जी इन्फॉर्मेशन आहे बॅच संदर्भात ANM JNM असेल तर अकॅडमीमध्ये तांत्रिक विषयासहित ANM ची बॅच स्टार्ट झालेली आहे. तुम्हाला मराठीमध्ये शिकवलं जाणार आहे. या ठिकाणी बेसिक पासून सर्व संपूर्ण सिलेबस कंप्लीट करून दिला जाणार आहे. तर याकरिता आपल्याला 9545818303 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. ओके, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रेग्युलर प्लस मेंटरशिप बॅच पण सध्या स्टार्ट झालेली आहे, त्या पण बॅचचा तुम्हाला लाभ घेता येईल, ऑफर चालू आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you.